काळम्मावाडी योजनेवरील व्हॉल्व्ह दुरुस्ती आणि आपटेनगर पंपिंग स्टेशन क्रॉस कनेक्शनचं काम सोमवारी म्हणजे सात एप्रिल रोजी होणार आहे. त्यामुळं निम्म्या Kolhapur शहराचा पाणीपुरवठा खंडित होणार आहे. तर आठ एप्रिल रोजी अपुरा आणि कमी दाबानं पाणीपुरवठा होईल. बालिंगा योजनेवर अवलंबून असणाऱ्या भागाला मात्र पाणीपुरवठा सुरू राहणार आहे.
Kolhapur शहराला काळम्मावाडी थेट पाईपलाईन योजनेतून पाणीपुरवठा करण्यात येतोय. पण या योजनेतील वॉल दुरुस्ती आणि आपटेनगर पंपिंग स्टेशनच्या पाण्याच्या टाकीचं क्रॉस कनेक्शनचं काम येत्या सोमवारी होणार आहे. त्यामुळं या योजनेवर अवलंबून असणाऱ्या आणि ई वॉर्ड परिसरात सोमवारी पाणीपुरवठा खंडित होणार आहे. ए आणि बी वॉर्डमधील फुलेवाडी, रिंग रोड परिसर, अयोध्या कॉलनी, बोंद्रेनगर परिसर, धनगरवाडा, दत्त कॉलनी, नाना पाटील नगर, राजोपाध्ये नगर, संपूर्ण राधानगरी रोड परिसर, हरिओम नगर, क्रशर चौक या परिसराचा पाणीपुरवठा खंडित होईल. तर संपूर्ण राजारामपुरी परिसर, राजेंद्र नगर परिसर, प्रतिभानगर, दौलतनगर, शास्त्रीनगर, पांजरपोळ, यादवनगर, जागृतीनगर, अंबाई डिफेन्स, राजाराम रायफल्स या परिसरातील पाणीपुरवठा बंद राहणार आहे. शिवाय संपूर्ण कसबा बावडा, लाईन बाजार, लोणार वसाहत, राजीव गांधी वसाहत, mahadik वसाहत, रुईकर कॉलनी, सदर बाजार, कदमवाडी, जाधववाडी, बापट कॅम्प, नागाळा पार्क, शाहूपुरी व्यापारपेठ ते चौथी गल्ली या परिसराचा पाणीपुरवठा येत्या सोमवारी बंद राहणार आहे. मंगळवारी अपुरा आणि कमी दाबानं पाणीपुरवठा होणार असल्यानं नागरिकांनी उपलब्ध पाणी काटकसरीनं वापरावं असं आवाहन जल अभियंत्यांनी केलंय.